शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका नवीन बुरशीनाशकाविषयी माहिती बघणार आहोत, जे की B A S F या कंपनी निर्मित खूप सुंदर असं प्रॉडक्ट आहे आणि याचं नाव आहे merivon. Merivon विषयी माहिती घेत असताना आज आपण बघणार आहोत यातील घटक काय काय आहेत. त्याचप्रमाणे आज आपण याचं मोड ऑफ ॲक्शन बघणार आहोत, म्हणजेच पिकांवरील रोगांना हे कशा प्रकारे कंट्रोल करतं, त्याचसोबत हे कोणकोणत्या पिकांवरती प्रभावीपणे काम करतं, तसेच याच्या वापराने कोणते बुरशीजन्य रोग हे कंट्रोल होतात, त्याचप्रमाणे याचा वापर आपल्याला कोणत्या स्टेजेसला वा करायचा आहे, याचं कॉम्बिनेशन असेल, प्रमाण असेल, ड्रेन फास्टनेस असेल, तसंच किती दिवसांपर्यंत हे पिकामध्ये रिझल्ट देतात, त्याचप्रमाणे इतरही काही महत्त्वाची माहिती आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सुरू करण्या अगोदर आपल्या भागामध्ये कांदा लागवड किती प्रमाणात आहे याचं उत्तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर सुरू करूयात आजच्या आपल्या घटक या बाबीपासून. मेरिवॉनमध्ये आपल्याला दोन प्रकारचे घटक बघायला मिळतात. त्यातील पहिला म्हणजे फ्लुक्झेपायरोक्साईड अडीचशे ग्रॅम प्रति लिटर अधिक पायरोक्लोस्ट्रोबिन अडीचशे ग्रॅम प्रति लिटर एस सी फॉर्म्युलेशनमध्ये. एस सी फॉर्म्युलेशन म्हणजेच सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेशन. मेरिवॉनची मोड ऑफ ॲक्शन जर बघितली तर यात आपल्याला दोन वेगवेगळे घटक असल्याने दोन प्रकारच्या मोड ऑफ ॲक्शन बघायला मिळतात. यातील पहिली म्हणजे फ्लुक्झेपायरोक्झॉड. शेतकरी मित्रांनो, यात आपल्याला सिस्टमिक ॲक्शन बघायला मिळते, म्हणजेच हे स्प्रे केल्यानंतर पानांद्वारे आतमध्ये शोषले जाते आणि बुरशीची जी टी सी ए सायकल असेल, त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन असेल, या ब्लॉक करतं. त्यामुळं होतं काय की बुरशीमध्ये ऊर्जा निर्मिती होत नाही, बुरशीची वाढ थांबली जाते आणि आपल्याला कंट्रोल बघायला मिळतो. मेरिऑनमधील दुसऱ्या घटकाची म्हणजेच पाय पायरोक्लोस्ट्रोबिनची जर मोड ऑफ ॲक्शन बघितली तर हे देखील सिस्टमिक फंगिसाईड आहे, म्हणजेच पानांद्वारे झाडाच्या आतमध्ये जाऊन काम करतं. हे बुरशीच्या रेस्पिरेशन सिस्टमवरती अटॅक करतं, म्हणजे श्वसनक्रियेमध्ये अडथळा आणतं, त्यामुळं बुरशी बुरशीची वाढ थांबली जाते. हे दोन्ही घटक एकत्र येऊन broad spectrum insecti sorry broad spectrum fungicide रोगांवरती आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवून देतात. उदाहरणार्थ अल्टरनेरिया असेल, anthracnose, rust, blight, shot hole, powdery mildew अशांवरती चांगल्या प्रकारे काम करते. याचा वापर आपण रोग येण्यापूर्वी तसेच रोग आल्यानंतर देखील करू शकतो. मेरिवॉनची फवारणी केल्यानंतर एक मिनिटाच्या आत ते बुरशीवरती अटॅक करण्याचे काम चालू करते. पावसाच्या वातावरणात आपल्याला पिकामध्ये रोग कंट्रोल होत नसतात, अशा वेळी आपण याचा वापर केला तर फायदेशीर ठरतो. शेतकरी मित्रांनो, पिकांमध्ये बघितलं तर सर्वच फळवर्गीय पिकं असतील, पालेभाज्यावर्गीय पिकं असतील, कांदा, बटाटा, सोयाबीन, कापूस अशा सर्वच पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकतो.
रोगांमध्ये बघितलं तर अँथ्रॅकनोज असेल यावरती चांगले काम करते. त्याचप्रमाणे द्राक्ष पिकातील पावडर मिल्ड्यू यावरही चांगल्या प्रकारे काम करते. तसेच गहू भात पिकातील रस्ट असेल यावरही चांगल्या प्रकारे काम करते. त्याचप्रमाणे मिरची, भुईमुग पिकातील लिपस्पॉट असेल यावरती देखील चांगल्या प्रकारे काम करतं. टोमॅटो पिकातील अर्ली तसेच लेट ब्लाईटवरती चांगले काम करते. त्याचप्रमाणे कांदा पिकातील विषाणूजन्य तसेच जीवाणूजन्य करपा असेल यावरही चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळतो. त्याचसोबत आपल्याला फ्रूट रॉटवरती देखील चांगल्या प्रकारे काम करताना हे दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, मेरिवॉनचा वापर आपण सर्व स्टेजेसला करू शकतो. याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर ऐंशी एम एल प्रति एकर असा आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये जर बघितलं तर एन पी के खतं सोडली तर सर्वच कीटकनाशकांसोबत आपण याचा वापर करू शकतो. याची रेनफास्टनेसचा जर विचार केला तर स्प्रे केल्यापासून एक तासानंतर जरी पाऊस आला तरी याचे रिझल्ट आपल्याला दिसून येतात. स्प्रे केल्यानंतर अठरा ते वीस दिवस याचे रिझल्ट आपल्याला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, आज आपण B A S F कंपनीच्या merivon विषयी संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.